हॅलो नमस्कार. मी सुजाता मगरे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता की मी रेल्वे स्टेशनला आलेले आहे. पिल्लूचे पप्पा तिकीट काढायला गेलेले आहेत. हे पिल्लू सकाळचे 6:30 6:45 वाजलेले आहेत. आणि आता आम्ही काल रात्रीच एक आमचा अचानक प्लॅन ठरला की मी कुठं चालले ते तुम्हाला आता कळणारच आहे पुढे. आणि जिथेही चाललो तिथं ऑलरेडी काहीही कल्पना दिलेली नाही आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पहा मी कुठे चालले. काय लिहून आहे? थॉट्स लोकांना कळावं म्हणून.
आता बघा इथे ट्रेनला बराच वेळ होता. मग म्हटलं की तोपर्यंत काय करावं, तर माझ्या पर्समध्ये अवेलेबल होती माझ्याजवळ असलेली रेड नेल पॉलिश. आणि मग सुचलं की चला म्हटलं नखांना नेल पॉलिश नाही आहे तर मग लावून घ्या. मग आता मी तिथं बसल्या जागी इथे नेल पॉलिश वगैरे लावून घेतलं. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की ट्रेनचा कसला आनंद पिल्लू इथे घेत आहे. आणि खरं तर त्याला जसं कळते तसा हा ट्रेनचा पहिला प्रवास म्हणायला हरकत नाही, कारण त्याआधी तो लहान होता तेव्हा त्या लेकरांना समजत नाही. पण आता त्यानं म्हटलं की नाही मम्मी, मी खिडकीला बसतो आणि ट्रेनचा प्रवासाचा आनंद घेतो. जाताना आम्हाला बरेच मोर वगैरे हरिण आम्हाला जंगलातून दिसले. आणि त्यानंतर आम्ही फायनली पोहोचलो स्टेशनवरती. आणि स्टेशनवर पोहोचल्याच्या नंतर तिथं आहे ना की आम्हाला म्हणजे तिथून बसची किंवा अशी ट्रॅव्हल्सची वगैरे काहीही सोय नाही आहे, त्यामुळे तिथं आम्हाला ॲटोच करून जावं लागणार होतं. आणि हा जवळपास तिथं जे स्टेशनला असतात ते आमच्या पाहुण्यांचे वगैरे रिलेटिव्हचेच असतात. त्यानंतर माझ्या हा मामाचाच मुलगा आहे, मग त्यांचा आम्ही ॲटो केला. आणि रस्त्याने येताना मी सगळं शूट केलं. मग येताना मग हे बघा शेळ्या चरून येत आहेत आणि लहान लेकरं मस्त शाळेतून वापस येत आहेत. बहुतेक यांचं घर शेताकडे असेल म्हणून ते तिकडून वापस येत आहेत. जाताना बघा कसा गहू, केळीची बाग, हे सर्व एवढं हिरवं हिरवं वाटत होतं. कारण शहरातून अचानक म्हणजे खूप दिवसानंतर, जवळपास मी एका वर्षानंतर गावी गेले होते माझ्या मावशीच्या. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी मला परत एकदा दिसताना फार आनंद वाटत होता, कारण हे नजरेसमोर नसते ना, गाड्या किंवा प्रचंड ट्रॅफिक हे बघून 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 कंटाळा आला होता. आणि जसंही गावाकडे गेलो तसं अशी ही शांतता, ती पक्ष्यांची किलबिलाट, ते प्राणी, असं एवढं सुंदर वाटत होतं, मनाला शांत करणारं वाटत होतं. म्हणून मी ईच अँड एव्हरीथिंग सगळं शूट केलं याच्यामध्ये, की जेणेकरून तुम्हाला पण छान वाटायला पाहिजे. आणि डोळ्यांना बघा अशी हिरवीगार आणि असं प्रचंड शांतता, खूप छान वाटते.
तर फायनली मी इथे तुम्हाला सांगते की मी माझ्या मावशीच्या गावी गेले होते. ॲक्च्युली माझ्या पायाला खूप मोठा मुडूप बसला होता आणि ते त्याचं औषध माझे मावशा म्हणजेच आम्ही काका देतात, तर त्यासाठी मी गेले होते. मी जसंही पोहोचणार माझ्या मावशीजवळ त्या आधी पिल्लू पोहोचला होता. मग मावशीने हातपाय वगैरे धुवायला पाणी दिलं आणि नंतर लगेच आम्हाला ताट वाढली, कारण सकाळी आम्ही काहीही नाश्ता किंवा जेवण केलं नव्हतं. जेवणात होतं हरभऱ्याची आमटी, भात, चपाती. आणि ही बघा माझ्या बहिणीची मुलगी आहे. माऊ तू काय करते म्हणून समोर येत होती. त्यानंतर ताजे ताजे आणलेले शेतातील गाजर आम्हाला दिले. आम्ही झाडाखाली बास टाकली, त्यावर गोधडी टाकली आणि पिल्लूला तर गाजर खूप आवडतात, म्हणजे माझ्या सशाला गाजर खूप आवडतात. मग त्यांना आवडीनं ते खाल्ले. आणि त्यानंतर बघा मी एक लुक दाखवते माझ्या मावशीच्या घराचा. असा बाहेर आलेल्या गेलेल्यांसाठी पलंग टाकलेला आहे आणि त्यानंतर हे घर आहे, तिनं खूप सुंदर प्रकारे इथे सजवलेलं आहे. माझ्या मावशीने पडदे वगैरे लावलेले आहेत. मावशीचं पण आता इथं सर्व आवरलं होतं, कारण आम्हाला माळावरच्या महादेवाला जायचं होतं, कारण महाशिवरात्री होती त्या दिवशी. मग मावशीनं पहिले घरातली दिवाबत्ती केली आणि त्यानंतर हे बघा देवासाठी ताट तयारच करत आहे आणि नारळ वगैरे सोलायला तिनं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघा की इथे पलंग आहे, आतरण पांघरण घड्या करून ठेवलेल्या आहेत, TV आहेत, फोटो फ्रेम्स आहेत, कपाट आहेत, सोफा आहे. जरी खेडगाव असलं तरी तिथे आपल्याला जीवनावश्यक ज्याही वस्तू आहेत त्या आमच्या घरामध्ये सर्व आहेत, जेणेकरून सुख आणि सुविधा लाभलेल्या आहेत. या मोठ्या दोन टाक्या तुम्ही बघितल्या असतील, त्याच्यामध्ये धान्य ठेवलेले आहेत आणि तो जो रस्ता आहे ते आमच्या शेताकडे जातो. आणि हे बघा इथे मी गेल्याच्यानंतर पिलूला खूप सकाळी आंघोळ नाही टाकली होती, त्यामुळे मावशीने ते वतलावर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे पिल्लूसाठी. मग त्यानंतर पिल्लूला पाणी गरम काढून दिलं आणि हे तिघं बहीण भाऊ मस्त मिळून आंघोळ करतात. आता ही सुरुवात आहे, नवीन नवीन भेटलेत त्यामुळे इथे भांडणं झालेली नाहीत.
थंडगार होते मा, नको.
इथं पहिल्यांदा फक्त प्रेम उतू जाते त्यांचं.
नको नको, लई थंड होते.
आणि त्यानंतर बघा त्यांना असं छान पाणी काढून दिलं. मग पिलूने आंघोळ केली. बाजूलाच एका मुलीचं लग्न ठरलेलं आहे शेजारच्यांचं. मग त्यांनी मला पण तिथं तिच्या लग्नासाठी ज्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत रुखवतासाठी म्हणा किंवा घरातील भांडे कुंडे म्हणा, ते तिनं मला दाखवायला बोलवलं होतं. इथे मग मिक्सर, गॅस, प्लास्टिकचे डबे, देवासाठीचं लागणारं सामान, भांडे, टाक्या, कुकर, परत पातेले, पळी, चमच्यापासून सगळं सामान त्यांनी, कढईपासून ते तांबे वगैरे हे सगळं सामान त्यांनी तिच्यासाठी खरेदी केलेलं होतं, भांड्याचं टोपलं. मग ती आम्हाला बोलवल्याच्या नंतर आम्ही दोघी बहिणी तिथं गेलोत आणि खरंच असं छान वाटतं ना. आता लग्न सराई सुरू.
तर इथे चाललेलो आहोत आम्ही आता माळावरच्या महादेवाला. जवळपास सगळ्यांचंच दर्शन झालंय, आम्ही आता लास्ट आहोत. मावशी बघा ताट घेऊन समोर आहे. व्हिडिओ. आमचं पूर्ण वराडच चाललंय. ए वराड थांबा, इकडे हाय करा.
खूप उंचावर आहे. हा, आता समोरच हा.
तर इथे बघा, फायनली आम्ही देवाच्या पायरीपाशी पोहोचलोत आणि आता देवाला वर जात आहोत. तर जेव्हा मी लहान होते ना, त्यावेळ इथे पायऱ्या वगैरे नव्हत्या. अख्खा माळ चढून आम्हाला देवापर्यंत जावं लागायचं. पण आता बऱ्याच जणांना हा देव नवसाला पावलेला आहे, माळावरचा महादेव नवसाला पावलेला आहे. त्यानंतर काही लोकांनी तर <clears throat> जे आहे ते पायऱ्या बांधून दिलेल्या आहेत. मग हे बघा, परिसर कसला दिसतो इथं, मस्त वाटत आहे. अगदी शांतता वाईब्स होत्या इथं. आणि ह्या बघा, इतक्या पायऱ्या चढून आम्हाला देवाच्या मंदिरामध्ये जाणं आहे. आणि लहानपणी असा माळ चढून आम्ही देवाच्या मंदिरात जात होतो, पण आता ते खूप सोयीस्कर झालेलं आहे पायऱ्या केलेल्या असल्यामुळे लहान लेकरांसाठी वगैरे पण. आणि आम्ही जाण्याच्या आधी आमचे लेकरं तिथं पोहोचलेलेच होते आणि त्यांना काही हे होत नाही, ते मस्त आपलं पळत जोरात गेलेत. आणि मग त्यानंतर हा माळावरचा महादेव खूप जुना आहे, खूप लोकांच्या नवसाला पावलेला आहे. आणि त्यानंतर बघा, शूट करत असताना आमचे पुतं महाभूतं कसे बोलतायत तिथं. हे बघा, परिसर तुम्हाला दाखवू इच्छिते मी. आणि हे जेव्हा म्हणजे पाऊस वगैरे पडतो ना, तर त्यावेळी हे पूर्ण हिरवं हिरवं दिसते. आता उन्हाळा असल्यामुळं तेवढं हिरवं दिसत नाही आहे. मग त्यानंतर आम्ही मंदिरात गेलेलो आहोत. ज्यावेळी मी लहान होते त्यावेळ फक्त इथे पिंड होती, मुकुट वगैरे नव्हता. आणि मग आता जे आहेत आम्ही पोहोचल्याच्या नंतर इथं चाललं होतं, मावशी म्हणत होती तू पूजा पहिले कर, मी म्हटलं नाही मावशी पहिले तू पूजा कर. आणि त्यानंतर मग आम्ही बसलो दोघीजणी पूजा करण्यासाठी. मावशीने पहिल्यांदा पाणी घेतलं, मुकुटा सगळा धुवून घेतला छानपैकी, पहिल्यांदा दीप प्रज्वलित करून घेतला. आणि त्यानंतर इथं लेकरांचं घंट्या वाजवण्याचं काम सुरूच होतं. आणि मग मावशीने इथं हळद कुंकू सगळं वाहिलं, अगरबत्ती वाहिली, कापूर आरती पण कापूर लावला. आणि त्यानंतर मग मावशीचं जसं शांततेनं मावशीनं पूजा केली, त्यानंतर मी पण तशीच मनोभावाने पूजा केली. आणि जी काही मनातली इच्छा होती ते जास्त नाही, थोडी मागितलेली आहे. बघूत आता माझा महादेव माझी इच्छा पूर्ण करतोय का नाही. तर इथे बघा कसला परिसर इथं तुम्हाला दाखवत आहे की मी, प्रचंड मोठा परिसर आहे, पूर्ण माळरानात आहे. आमच्या सारखेच अजून भाविक भक्तही तिथे आले होते. आणि इव्हन गावातलेच नाही तर आजूबाजूच्या खेड्याचे किंवा जे काही लोक बाहेरगावी शिक्षणासाठी म्हणा किंवा नोकरीसाठी गेलेले आहे ते महाशिवरात्रीनिमित्त या गावात येतातच आणि दर्शन घेतातच. हे तिथली प्रथाच आहे. आणि त्यानंतर बघा की कसं आता हे सगळं उन्हाळा असल्यामुळं असं दिसते, पण जेव्हा पावसाळा असतो तेव्हा खरंच खूप हिरवं हिरवं दिसते. जसंही मंदिरातली पूजा आटपली आमची, त्यानंतर आम्ही इथे नंदीची पूजा करायला आलेलो आहोत. मग पिल्लूचं असं म्हणणं होतं की मम्मी, मला काहीतरी नंदीच्या कानात मागायचं आहे, पण मला वाटलं की त्यांना सुट्टी बिट्टी शाळेची मागेल, म्हणून मी म्हटलं की नाही, पहिल्यांदा माझ्या कानात सांग तुला काय मागायचं आहे. मग त्यांनी मला माझ्या कानामध्ये पहिल्यांदा सांगितली. मी म्हटलं ठीक आहे, ही इच्छा चांगली आहे, तर तू नंदीच्या कानातही सांगू शकतोस. मग हे
तर मी इथे गेली होती माळावरच्या महादेवाला, तुम्हाला दर्शन दाखवलेलंच आहे. तर तुम्ही आज महाशिवरात्रीचं कोणत्या महादेवाला गेलात मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.